आता आपण Tableau काय आहे पाहिलं, ते इन्स्टॉल कसं करायचं आणि त्यानंतर ते एक्सप्लोअर केलं. आता आपण ह्याच्यामध्ये डेटा कसा ॲड करायचा हे पाहणार आहे. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, सॅम्पल डेटा सेटमधून तुम्ही वेगवेगळ्या टाईपचे डेटा सेट डाउनलोड करू शकता. मी त्यातला सुपर स्टोअरचा डेटा घेतला आहे, जो की एक्सेल फॉर्मॅटमध्ये आहे, म्हणून मी इथे क्लिक करणार आहे मायक्रोसॉफ्ट एक्सेल. ओपन केल्यानंतर मला इथे सुपर स्टोअरची फाईल दिसेल. त्याच्यावर क्लिक करून मी त्याला लोड करेल. लोड केला गेला तुम्हाला इथे काही नवीन ऑप्शन दिसतील, जसं की विंडोज. त्याच्यानंतर त्या एक्सेलमध्ये 3 शीट्स आहेत, ऑर्डर्स, पीपल, रिटर्न्स. तेही लोड होतील, पण ते अजून आपल्या फाईलला कनेक्ट झालेलं नाही आहे. इथे फक्त दिसतंय की तुमच्या या एक्सेलमध्ये या शीट्स आहेत आणि ते ॲज अ डेटा सोर्स आपल्याला दिसतं. सो डेटा सोर्स म्हणजे जी कोणती फाईल तुम्ही ॲनालिसिससाठी घेतलेली असेल. आणि हळूहळू आपण हे पुढचे ऑप्शन्स पाहूयात. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही फॉर्मॅटचा डेटा ह्याच्यामध्ये लोड करू शकता.